स्मार्ट गृहिणींसाठी काही घरगुती सौंदर्य टीप. त्यामधली आपली त्वचेसाठी असणारी पहिली टीप आहे हळदीचे दूध. हळदीत अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे त्वचेला चमकदार बनवण्यास आणि पिंपल कमी करण्यास मदत करतात. एक ग्लास दुधात एक चमचा हळद घालून मिक्स करा आणि रात्री झोपण्यापूर्वी प्या. आपली दुसरी टीप आहे दही आणि बेसन. दही आणि बेसन हे एक उत्तम फेस मास्क आहे, जे त्वचेला मॉइश्चराईज करते आणि टॅन काढून टाकण्यास मदत करते. दही आणि बेसन समान प्रमाणात मिक्स करून लावा आणि पंधरा मिनटं किंवा त्वचा कोरडी होईपर्यंत ठेवा. तिसरी टीप आहे aloe vera. Aloe vera gel त्वचेला शांत करते आणि जळजळ कमी करते. ॲलोवेरा जेल थेट तुमच्या त्वचेवर लावा आणि पंधरा मिनटे किंवा कोरडे होईपर्यंत ठेवा. तसेच आपली चौथी टीप आहे तेल मसाज. ऑलिव्ह ऑइल किंवा नारळाचे तेल यासारख्या नैसर्गिक तेलाने तुमच्या चेहऱ्याला आणि शरीराला मसाज करा. यामुळे त्वचा मॉइश्चराईज आणि मऊ होते. केसांसाठी असणारे काही घरगुती सौंदर्य टीप. यामधली आपली पाचवी टीप आहे मेथीदाणा. मेथीदाणे केसासाठी उत्तम कंडिशनर आहे. मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवा आणि दुसऱ्या दिवशी त्याची पेस्ट बनवा आणि तुमच्या केसावर आणि डोक्यावरती लावा आणि ते तीस मिनटे ठेवा. सहावी टीप आहे दही. दही हे एक आणखी एक उत्तम कंडिशनर आहे. दही तुमच्या केसावर आणि डोक्यावर लावा आणि तीस मिनटे ठेवा आणि नंतर स्वच्छ पाण्याने केस धुवा. सातवी टीप आहे ॲलोवेरा जेल. तुमच्या डोक्यातील कोंडा कमी करण्यास आणि केसांची वाढ उत्तेजित करण्यास मदत करते. ॲलोवेरा जेल थेट तुमच्या डोक्यावर लावा आणि तीस मिनटे किंवा कोरडे होईपर्यंत ठेवा. आपली आठवी टीप आहे नारळाचे तेल. नारळाचे तेल केसासाठी उत्तम मॉइश्चराईज आहे. तुमच्या केसावर आणि डोक्यावरती नारळाचे तेल लावा आणि रात्रभर ठेवा. गृहिणींसाठी असलेले काही घरगुती सौंदर्याचे टिप्स. त्यामध्ये हातपायांची आपण काळजी कशी घेऊ शकतो. आपली नववी टीप आहे हळद आणि बेसन. हळद आणि बेसन हे एक उत्तम स्क्रब आहे, जे मृत त्वचेची पेशी काढून टाकण्यास आणि तुमचे हात पाय उजळण्यास मदत करते. हळद आणि बेसन समप्रमाणात मिक्स करून लावा. दहा मिनटे स्क्रब करा. आपली दहावी टीप आहे ॲलोवेरा.
ॲलोवेरा जेल तुमचे हात आणि पाय मॉइश्चराईज करते आणि कोरडेपणा कमी करते. ॲलोवेरा जेल थेट तुमच्या हातावर आणि पायावर लावा आणि ते पंधरा मिनिटे किंवा कोरडे होईपर्यंत तसेच ठेवा. तसेच आपली शेवटची अकरावी टीप आहे नारळाचे तेल. तुम नारळाचे तेल तुमचे हात आणि पाय मॉइश्चराईज करते आणि क्रॅक केलेली त्वचा दुरुस्त करते. त्यामुळे झोपण्यापूर्वी तुमच्या हातावर आणि पायावर नारळाचे तेल लावा.
नारळाच्या तेलाने मसाज केल्यास तुमची त्वचा मऊ आणि मॉइश्चराईज राहते. अशा प्रकारे स्मार्ट गृहिणी काही घरगुती टिप्स वापरून त्यांचे सौंदर्य उजळू शकतात. या घरगुती सौंदर्य टिप्स व्यतिरिक्त स्मार्ट गृहिणी आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये काही बदल करू शकतात, जेणेकरून ते अधिक सुंदर दिसू शकतील. त्यासाठी भरपूर पाणी पिणे, निरोगी आहार घेणे आणि पुरेशी झोप घेणे यासारख्या निरोगी जीवनशैलीचे पालन करणे देखील महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला आतून आणि बाहेरून चमकदार दिसण्यात मदत होईल, जेणेकरून गृहिणींचं आणखी सौंदर्य वाढण्यास मदत होईल. असेच काही घरगुती सौंदर्य टिप्स वापरून तुम्ही तुमचं सौंदर्य उजळू शकता. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.